आता N D T V Marathi. मराठमोळ्या chhaya kadam यांचं नाव आता इंटरनॅशनल लेवलपर्यंत गाजतंय आणि याचा एक भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांनाच अभिमान वाटतोय. मराठी हिंदी सिनेमामध्ये तर त्यांनी आपलं नाव गाजवलेलंच आहे, आता शिवाय त्या इंटरनॅशनल लेवलवरती पोहोचल्यात, अनेक पुरस्कार त्यांनी मिळवलेले आहेत. कान महोत्सवामध्ये All We Is Imagine a Light या सिनेमाचा प्रीमियरमध्ये त्यांना जे कौतुक मिळालेलं आहे, कौतुकाची थाप मिळालेली आहे, त्यामुळे त्यांच्या या यशामध्ये मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. आणि त्याच chhaya kadam यांचा विलक्षण प्रवास आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये जाणून घेणार आहोत, कारण chhaya kadam आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. chhaya kadam, खूप खूप स्वागत N D T V मराठीच्या स्टुडिओमध्ये.
Thank you. <laughs>
आणि गप्पांना सुरुवात करण्याआधी मी खास करून याचा उल्लेख करू इच्छिते की मी भारतीय म्हणून मला अभिमान वाटतोय, पण मी हा उल्लेख आवर्जून केला की मराठमोळी मुलगी, एक मराठमोळी मुलगी कान या फेस्टिवल पर्यंत गेली, ती रेड कार्पेटवरती चालली, तिला स्टँडिंग ओव्हेशन मिळालं आणि तिला सगळ्या बाजूने कौतुकाची थाप मिळत असताना chhaya kadam म्हणून, अभिनेत्री म्हणून तुम्ही जगताना तो क्षण बाजूला ठेवला तर एक मराठी मुलगी म्हणून या कार्पेटवरती चालल्यानंतर पहिलं पाऊल ठेवताना काय भावना होती?
खरं सांगू का, <clears throat> मी पहिलं पाऊल ठेवलं आणि जी मी थिरकायला लागले ना, मला ना असं झालं ना की म्हणजे मी इतकी आतून सुखावले होते आणि मला असं झालं की यार आता ऑल we imagine as लाईटच्या निमित्ताने मी इथे आले. मी खरं सांगते, मला असं होत होतं की आतापर्यंत आपण फक्त ऐकत होतो या फेस्टिवलबद्दल, पण आता मला असं झालं की या फिल्मच्या निमित्ताने जर मी इथे आले ना, सो मला फॉलो करणारी माझी जी खूप टॅलेंटेड अशी एक गँग आहे, तर म्हटलं त्या सगळ्यांचं असं आहे ना, आता त्यांना असं होईल की यार ताई जाऊ शकते तर
प्रश्नच
आम्ही का नाही. तर मला असं झालं की येस, आता मी पुढे गेले, माझ्या पाठून तुम्ही या. आणि मला वाटतं मी त्यासाठीच मे बी अशी नाचत होते की सगळ्यांचं माझ्या पाठून स्वागत करायला.
हो, आणि आम्ही ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
येस <laughs>
जो आनंद तू त्या फेस्टिवलमध्ये घेतलेला आहे तो बघून आम्ही जेव्हा ते व्हिडिओ पाहत होतो तेव्हा आम्हाला पण इतकं भरून येत होतं की अरे यार, असं वाटत होतं की आपणच ते एन्जॉय करतोय की काय, आणि तो क्षण तू आम्हाला दिलेला आहेस खरं तर. पण तू ज्या पद्धतीने म्हणतेस की तुझ्या मागे ज्या पिढ्या आहेत त्या तुला पाहतायत, तिथपर्यंत तू गेलेली आहेस, पण तिथपर्यंत जाण्याचा तुझा जो प्रवास होता तो सोपा नव्हता. बरेच चढउतार तू पाहिले असतील, स्पोर्ट्समन आहेस, त्यानंतर अभिनयाकडे गेलीस आणि इतकं मोठं यश मिळवलंस.
येस.
हा प्रवास तितका सोपा नव्हता. अर्थात त्या प्रवासामध्ये असेही क्षण आलेले असतील की मी मागे फिरावं, मला हे जमते की नाही, मी करू शकेन की नाही, असं कधीतरी वाटलं होतं की मी कान फेस्टिवल पर्यंत जाईन?
हे बघ, कान फिल्म फेस्टिवलचा तर मी कधी विचार केला नव्हता, पण हा आपण कितीही नाही नाही म्हटलं तरी पण असे क्षण येतच असतात आयुष्यात की जिथे आपल्याला वाटतं की अरे यार काहीच घडत नाही आयुष्यात किंवा आता पुढे काय होणार आहे. पण ना मला वाटतं तीच वेळ असते की तो काही काळ असतो ना, तो फक्त सावरून घ्यायचा असतो.
बरोबर.
आणि मी नेहमी बोलते की एक दार बंद झालं की दुसरं उघडतं, जर ते नाही उघडलं तर लात मारायची आणि उघडायचं. <laughs> सो मला वाटतं की आणि हे प्रत्येकामध्ये हे असतं, फक्त त्यावेळी तुमच्या आजूबाजूला कशी माणसं आहेत आणि काय पॉझिटिव्ह एनर्जी वर्क होते ना याच्यावर आहे. सो
तो जो बिनधास्तपणे जे तू आत्ता उत्तर दिलंस की दार उघडत नसेल यशाचं तर त्यावर लात मारावी, आणि तुझ्या त्या भूमिकांमध्ये पण आम्ही बघत असतो ती प्रत्येक भूमिका तू अशीच जगत असते की जणू काही ती भूमिका माझ्यासाठीच बनलेली आहे. मात्र हा जेव्हा सिनेमा तुझ्याकडे आला त्यावेळेस तुझं जे कॅरेक्टर तू ऐकलंस त्यानंतर तुला काय वाटलं की हे कॅरेक्टर मी करतेय ते माझ्यासाठी चॅलेंजिंग तर असेल, मात्र लोकसुद्धा एक्सेप्ट करतील का, हा प्रश्न कुठेतरी मनात आला असेल?
नाही, पण त्या कॅरेक्टरमध्ये असा विचार करण्यासारखं काही नव्हतं की लोक एक्सेप्ट करतील का नाही. ते तुझ्या माझ्यासारखंच एक आहे कॅरेक्टर. मुळात ती एक मुंबईची गोष्ट आहे, बायकांच्या मैत्रीची गोष्ट आहे आणि असं छान आहे. म्हणजे मी नेहमी सांगते ना, असं <clears throat> खूप आपण आजूबाजूला अशा बायका बघितलेल्या असतात. आणि आता जसं तुझ्यावर सिनेमा करायचा झाला, इतर वेळी तू असं होईल की अरे माझ्यावर का, पण जर प्रत्येकाच्या आयुष्यात काही क्षण असे असतात की तर तेच आहे, ते सामान्यामधून कसं असामान्य शोधून काढायचं, तर ते तसंच आहे की साध्या साध्या बायका आहे पण त्यांचा एक वेगळा प्रवास आहे, त्यांचे वेगळे निर्णय आहेत आणि <clears throat> आपण प्रत्येकाच्या निर्णयाचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. हा सिनेमा तेच सांगताय.
जेव्हा तू पहिला सिनेमा शूट केलास आणि खास करून मला झुंड या सिनेमाबद्दल विचारायचं आहे, त्या सिनेमातली तुझी जी भूमिका होती ती भूमिका करताना, कॅमेरा फेस करताना काय नेमक्या तुझ्या भावना होत्या त्यावेळेस?
हम्म. हम्म.
आणि खरं तर जेव्हा आपण एखाद्या करिअरला सुरुवात करतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपल्याला एका क्षणापर्यंत जाऊन पोहोचायचं आहे, मात्र त्या क्षणापर्यंत पोहोचण्यासाठी जी सुरुवात करायला लागते ना ती खूप खडतर असते, तर ती कशी सुरुवात झाली?
हम्म, हम्म. खरं माझा पहिला सिनेमा जो मी केला होता तो आजपर्यंत रिलीजच नाही झाला.
अच्छा,
<laughs> म्हणजे सुरुवातच अशी झाली आहे माझी.
अडचणींची.
हां हां. किंवा पहिली शॉर्ट फिल्म करत होते त्यावेळी असं झालं होतं की मी काम मागायला गेले होते आणि मला सांगितलं होतं की अरे नाही आमचं तर झालंय सगळं कास्टिंग, तर मग एक काम कर, तुला असिस्टंट हवी आहे तर तू असिस्टंट म्हणून जॉईन होतेस का. हे खूप वर्षापूर्वीचं बोलते मी. आणि तेव्हा मला असं झालं होतं की अरे यार मी तर ॲक्टिंग करण्यासाठी आले आणि तुम्ही असिस्टंट म्हणून विचारताय. पण नंतर मला असं सांगितलं कुणी कुणी की अरे यार तू जॉईन तर हो, ओळखी होतील चार, असं घरी बसण्यापेक्षा जॉईन हो. तर मी पण विचार केला की ओके, मग मी गेले तिथे जॉईन झाले.
आणि असिस्टंट म्हणजे बाकी तेव्हा काही नसायचं ग, की ते हे तिथून इथून उचलून आण, हे तिकडे ठेव वगैरे होतं, पण ठीक आहे. पण बोलतात ना, आपल्या नशिबात जे असतं ना, आपल्या वाट्याचं जे आहे ते आपल्या वाट्यालाच येतं, तसं माझ्या बाबतीत झालं. ते शूटिंग सुरू होतं आणि उद्या त्या कॅरेक्टरचं शूट सुरू होणार होतं आणि आदल्या दिवशी रात्री त्यांना कळलं की ती ॲक्ट्रेस येत नाहीये.
ओ,
मग आता अचानक काय करणार ना, मग त्यांचं असं होतं की ओ तू करशील, अरे छाया छायाला उभं करा. आणि असं मला मग ते पहिल्यांदा मी कॅमेरा तेव्हा फेस केला होता. त्याच्यात अरुणदादा होता, अरुण नलावडे होते. तर सुरुवात अशीच आहे की काही गोष्टी अशा सहज मिळाल्या नाही आहेत आणि मला आज असं वाटतंय की कोणतीच गोष्ट सहज मिळू पण नाही, त्याची किंमत राहत नाही.
खरंच.
तर मग एक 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 सीन करत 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 असं आता इथपर्यंत आले.
म्हणजे डेस्टिनी ठरलेलं असतं आपलं प्रत्येकाचं, मात्र तो प्रवास आपण कशा पद्धतीने करतो, किती पॉझिटिव्हली घेऊन करतो, त्यावरती त्या यशाचा खरं तर आनंद असतो.
<laughs> येस
कानमधलं यश सुद्धा तसंच आहे, पॉझिटिव्हिटी निर्माण करणारं. मात्र जेव्हा तुम्ही सगळ्या जणी त्या कान फेस्टिवलच्या कार्पेटवरती चालत होतात त्यावेळेस तुम्ही एक टीम होता आणि टीम म्हणून तुम्ही या सिनेमामध्ये पुढे आलात आणि सगळ्या भारतीयांवरती इम्प्रेशन पाडलेलं आहे आणि इंटरनॅशनल लेवलवरती.
येस.
आता इंटरनॅशनल लेवलवरती गेल्यानंतर असं वाटतंय की आता मी मराठीमध्ये गेले, नॅशनलवरती गेले, आता मी इंटरनॅशनलमध्ये पण काम करायला हवं?
हां, तर प्रत्येक कलाकाराला हे वाटतंच ना, तसं आहेच काही गोष्टी. म्हणजे मला नवीन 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 गोष्टी करायला आवडतात. म्हणजे त्या कितपत माझ्याकडून चांगल्या होतील हे माहीत नाही, पण मला प्रयत्न करायला आवडतोच. तर हां, मी आता वाट बघते. याचा अर्थ की फक्तच मी त्या गोष्टीची वाट बघते नाही, मला मराठी पण आहेच, एखादी चांगली मराठीची काय मराठी प्रोजेक्ट आला तर तोही करायचा आहे, हिंदी करायचा आहे, मला सगळ्या भाषेत करायचं आहे. मी म्हटलं ना, मला माझ्या कामावर खूप प्रेम आहे, तर मला ना असं सगळ्या भाषांमध्ये असं बागडायचं आहे.
भाषा हा अडथळाच ठरू नये अभिनयाचा.
<laughs> नाही, Yes yes yes. In fact मला इंग्लिशची खूप भीती वाटते अगं, मला ते काय माहिती ते जातच नाही म्हणजे. पण जेव्हा एखाद्या फिल्ममध्ये, म्हणजे मी मला हे सांगायला आवडेल की मी बुधिया बॉर्न टू रन हा सिनेमा केला होता आणि तेव्हा त्यांनी स्क्रिप्ट पाठवून दिलं, तर ते स्क्रिप्ट पूर्ण इंग्लिशमध्ये होतं.
अच्छा.
आणि मला असं झालं की मी त्यांना फोन केला की अरे भाई मुझे इंग्लिश नहीं हिंदी वाला स्क्रिप्ट भेजो, मुझे इंग्लिश नहीं समझ में आती है.
हम्म.
तर त्यांनी सांगितलं ओके ओके ओके. मग त्यांनी दोन दिवसांनी इंग्लिश हिंदीवालं स्क्रिप्ट पाठवलं. मग मी आपलं वाचत होते वाचत होते आणि जेव्हा माझं कॅरेक्टर आलं ना, तर तेव्हा पुन्हा इंग्लिशमध्ये लिहिलेले होते संवाद. तर मी त्यांना पुन्हा फोन केला की यार कुछ तो याने गडबड हुआ है कि वो मेरा वाला सब हिंदी है लेकिन मेरे डायलॉग्स अंग्रेजी में ही है. तर ते बोलले की हाँ मॅम, क्योंकि ना आपके आपको अंग्रेजी ही बोलना है. तर मला असं झालं, म्हटलं गेली ही फिल्म, <laughs> नाही करणार मी.
हो.
मग मी त्यांना सांगितलं की म्हटलं मेरी अंग्रेजी अच्छी नहीं है तो मैं नहीं कर पाऊंगी यानी ठीक से.
तर त्यांनी मला सांगितलं की मॅम, आपको जैसी अंग्रेजी आती है ना, हमें वैसी ही अंग्रेजी चाहिए, आप उसका टेन्शन मत लेना.
ओ. हम्म.
मग मला असं झालं की यार, जर यांना एवढा कॉन्फिडन्स आहे तर मग मी का पाठी फिरावं. मग मी त्याच्यावर काम केलं आणि ते सगळं झालं व्यवस्थित. तर म्हणजे तेच आहे की जेव्हा मला काम म्हणून एखादी गोष्ट येते ना, मग मला कसली भीती राहत नाही. <laughs>
मी पुन्हा कानकडे कानच्या अनुभवाकडे येते. खरं तर कानमध्ये जेव्हा तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणी जो एक्सपिरियन्स तुम्ही केलात त्यानंतर असं आम्हाला प्रत्येकाला जेव्हा जेव्हा हे फेस्ट फिल्म फेस्टिवल होतं त्यावेळेस आम्ही पाहतो रेड कार्पेटवरती अनेक बॉलिवूडचे, इव्हन आपल्या हॉलिवूडमधले, बॉलिवूडमधले सगळेच कलाकार अवतरतात, खूप छान अटायरमध्ये असतात, खूप सुंदर गेटअप असतं आणि त्यांचे फोटो क्लिक केले जातात. मात्र यापेक्षाही कान्स वेगळं आहे जे तू अनुभवलंय, ते तो अनुभव कसा होता?
मा- मी माझ्यासाठी हा ना पूर्ण म्हणजे हा प्रवासच इतका खूप शिकवून जाणारा होता. एक तर मी आतापर्यंत ना एवढा मोठा प्रवास मी एकटीने कधी केलाच नव्हता. तर माझी तिथून सुरुवात होती, कारण की मला इथून जाताना एकटीने जायचं होतं. मी जरा लवकर गेले होते कारण माझ्या दोन फिल्म आहे. तर मला असं होतं ना यार, मला जमेल का, मला जमेल का. पण मग जरा मैत्रिणींनी जरा की अरे जमणार यार, काही होत नाही. तर मी गेले एकटी. भाषेचा प्रॉब्लेम होताच, त्यालाही फेस केलं की आणि खूप म्हणजे तिथे बरोबर म्युनिकला गेले ना मी एअरपोर्टला, तर माझं इंटरनॅशनल रोमिंगच बंदच, फोन फोन बंद, माझ्याकडे कॅश नाही आणि <laughs> एक एक अशा गोष्टी घडल्या आहेत ना.
ओ.
पण मी पोहोचले तिथे, पोहोचले.
हम्म.
पुन्हा ते आहेच जे काही गाऊन बिऊनचं जे प्रकरण आहे ते, मी दोन दिवस हिल वापरले आणि माझ्या पायाचं पूर्ण म्हणजे वाटोळच झालं की त्याच्यानंतर मी दहा बारा दिवस मी हातात चप्पल घेऊनच फिरत होते. म्हणजे मला आठवतंय की जेव्हा ए आर रहमान भेटले होते तर माझ्या मी हातात अशी म्हणजे हातात शूज घेऊन मी त्यांच्याबरोबर बोलत होते आणि ते मग ते ते त्या दुसरा आमचा मित्र होता संजय राम म्हणून, त्याला बोलले अरे इनका नाम तो एम एफ हुसेनी होना चाहिए था. <laughs> तर मी ना ह्या सगळ्या ह्याच्यात एक शिकले की उगाच खोटा खोटा आव आणण्यापेक्षा ना तुम्ही जसे आहात ना, येस तसे राहा.
राईट.
काही नसतं यार. मला नंतर तिथे झालं, तिथे कुणाला इंग्लिश येत नाहीये तर आपण का उगाच.
हम्म.
त्यामुळे ते सरळ सांगतात. तर मला उलट तिकडे भारी वाटायचं. मी त्या तिथे ड्रायव्हर बिवरला विचार, you don't know English, तर मला <laughs> भारी वाटायचं. मग आणि आपल्यासारखं आहे ना तिथे असं नाही ना गं, कुठे गेल्यावर असं हात दाखवला, रिक्षा टॅक्सी पकडली आणि गेलं, तसं नाही आहे.
हम्म.
मला एक दिवस रात्री मी दोन वाजता, मी कुठल्या एरियामध्ये आहे तेही मला माहीत नव्हतं.
खूप वेगळं.
एक फोटोशूट होतं, ते करत करत आम्ही लेट नाईट, तिथली एक फोटोग्राफर होती, ते फोटोशूट करत करत आम्ही असं कुठेतरी लांब गेलो आणि माझं फोटोशूट झालं आणि तिने सांगितलं ओके डन, आणि ती तिथून पुढच्या फोटोशूटला निघून गेली.
हम्म.
आणि मी रस्त्यावर, माझा एक मित्र आहे रोमिल, ज्याच्याबरोबर मी गेले होते, तर तो माझ्यासाठी आहे ना टॅक्सी बुक करायचा.
हम्म. ओके.
तर मी रात्री दोनला मी आपलं ऐटीत तिथे उभे राहिले आणि हॅलो हां रोमिल, अभी है ना अभी बुक करो टॅक्सी. आणि त्याचं असं झालं की आई आई आहे ना अभी मेरा फोन आहे ना स्विच ऑफ, असं बोलायला, आणि त्याचा फोन स्विच ऑफ झाला.
हो.
आणि मी रस्त्यावर अशी एकटी, हातात काही पैसे नाही, काही नाही, फक्त मोबाईलमध्ये मग बघितलं तर दीड तास दाखवत होतं चालत जायला.
हम्म.
पण मी म्हटलं की आता तिथे थांबण्यात काही पॉइंट नाही आहे. मी अगं एकटी निघाले त्या कानच्या रस्त्यावर, येस, एकटी चालत निघाले. थोडं अंतर गेल्यावर लकीली आदल्याच दिवशी एका मुलाबरोबर ओळख झाली होती फेस्टिवलमध्ये, तो मला गर्दीतून जाताना दिसला आणि त्याला हाक मारली, मग त्याने मला घरी सोडलं वगैरे. तर ना खूप कॉन्फिडन्स वाढवला मला एकूणच ह्या फेस्टिवलने.
हम्म.
आणि ह्यात ना खूप श्रेय आमची टीम, म्हणजे पायल, कनी, दिव्या, कमाल आहेत ते ह्या सगळ्या ॲक्टर म्हणून पण आणि माणूस म्हणून पण, अख्खीच टीम.
खूप सुंदर.
आणि आमची लेडीज गँग जास्त होती अगं सगळ्या डिपार्टमेंटमध्ये.
हो.
आर्ट डिपार्टमेंटमध्ये आमची पियुषा होती, कॅमेरा डिपार्टमेंटमध्ये प्रभाती होती. असं ना सगळं असं मला बघून असं खूप श्रीमंत झाले मी ह्या एकूणच ह्या सिनेमामुळे आणि ह्या एकूण कान.
हम्म. अनुभवामुळे.
Yes yes yes. <laughs>
तू मगाशी पण बोलताना उल्लेख केला इंग्रजीचा आणि आत्ताही तू उल्लेख केला इंग्रजीचा, त्यामुळे भाषा हा कुठेतरी अडसर येतो संवादामध्ये. मात्र जेव्हा आपण बॉलिवूडचा विचार करतो ना त्यावेळेस तो प्रकर्षाने दाखवला जातो, दिसून येतो. आणि अनेक जे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, त्यांच्या बोलण्यातून सुद्धा हा अडसर बऱ्याचदा स्पष्टपणे जाणवलेला आहे की इंग्रजी येत नाही म्हणून कुठेतरी कमी लेखलं जातं किंवा स्वतःलाच जाणवतं.
हम्म.
आता तो कॉन्फिडन्स तू घेऊन आलेली आहेस की मी कुठेही मस्त संवाद साधू शकते.
हा, म्हणजे मला वाटतं की त्यासाठी तुम्हाला पाठीपाठी राहायची गरज नाही. हा, पण तुम्ही कलाकार आहात ना, तर तुम्हाला तसा प्रोजेक्ट आल्यावर तुम्हाला त्याच्यावर काम करता आलं पाहिजे.
हो.
मग असं नाही चालणार की तुम्ही मग शहरातलं कॅरेक्टर आहे तरी तुम्ही आपलं ग्रामीण बाजच वापरताय, तर तिथे नाही चालणार. पण इतर वेळी ठीक आहे. म्हणजे मला जसं झालं ना की नंतर मला असं झालं की मी खूप सुंदर दिसते म्हणून मला नाही बोलवलंय तिथे, किंवा मी फाडफाड इंग्लिश बोलते म्हणून मला नाही बोलवलंय तिथे.
हम्म. बरोबर.
तर मी माझी फिल्म घेऊन आली आहे, तर तुम्ही माझी फिल्म बघा बस. <laughs>
आणि जो तू बदल आत्ता म्हणते प्रत्येकाने आपल्यामध्ये करावा कॅरेक्टरनुसार, तो बदल आम्ही आत्ता स्क्रीनवरती बघतोय. हा जो बदल म्हणजे chhaya kadam या मराठमोळ्या व्यक्ती आणि आज ज्या कॅमेरासमोर जेव्हा त्या लुक देतात आणि त्यांचे जे फोटो आम्ही बघतो ते इतके सुंदर असतात की त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बघून असं वाटतं की अरे मला सुद्धा असं व्हायचंय. आणि हा आदर्श खरं तर तू आम्हाला प्रत्येकाला घालून दिलास.
Thank you. मला ना असं खूप होतं की मी पर्सनल बोलते ना, मा मी सांग सांग मला असंच राहायला आवडतं यार, मला असंच, मला नाही आवडत जास्त. पण मी ना ह्यावेळी ठरवलं होतं की ह्याच्यात ना मी माझ्या मैत्रिणी आणि जी माझी स्टायलिस्ट होती तिने मला सांगितलं होतं की मॅम आप मुंबई या महाराष्ट्र को रिप्रेझेंट नहीं कर रहे हो, आप इंडिया को रिप्रेझेंट कर रहे हो. तर मला ना हे तिचं वाक्य आहे ना म्हणजे एकदम बसलो डोक्यात की यार मग मग मला पण असं आलं की ठीक आहे, आपण मग आता काम तर आपण दाखवलं आहे, आता बाकी गोष्टी ट्राय करूया ना, काय जास्तीत जास्त फसतील आणि फसल्यावर कोण आहे आपल्याला शिक्षा द्यायला यार, ठीक आहे करून बघूया.
हम्म. हम्म.
<laughs>
नाही, करून बघूया, पण कुठली गोष्ट फसली नाही. नक्कीच खूप सुंदर झाली, प्रत्येक प्रत्येक इव्हेंट खूप सुंदर झाला आणि तुमचं स्क्रीन समोरचा प्रेझेन्स पण खूप सुंदर होता आणि त्याच पद्धतीने ही फिल्म आहे. आम्हाला खरं तर उत्सुकता आहे ती कधी आमच्या समोर येते, आम्ही बघतोय. chhaya kadam यांचा अनुभव तर आम्ही अनेक सिनेमांमधून पाहिलेला आहे, या सिनेमातला त्यांचं कॅरेक्टर आम्हाला बघण्याची खूप इच्छा आहे छाया. आणि मला माहिती आहे की आत्ताचा जो प्रवास सगळा आहे आणि इतके इंटरव्ह्यूज सुरू आहेत तरी सुद्धा तुम्ही इथे आलात आणि आम्हाला खूप वेळ दिलात, खूप छान गप्पा मारल्यात, याबद्दल धन्यवाद.
Thank you. <laughs>
तर या होत्या chhaya kadam, ज्यांनी आपला संपूर्ण अनुभव आपल्या समोर सांगितलेला आहे आणि भविष्यामध्ये प्रत्येक मुलीने कशा पद्धतीनं आपल्या करिअरकडे बघावं आणि अभिनय क्षेत्रामध्ये येताना आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःवरती काम करावं, अभिनयावरती काम करावं आणि कुठल्याही अडचणींपेक्षा कशा पद्धतीनं यश मिळवता येईल यावरती लक्ष केंद्रित करावं, हा मेसेज त्यांनी आपल्याला दिलेला आहे. यानंतर आत्ता या चर्चेमध्ये थांबायची वेळ झालेली आहे. आपण पाहत रहा N D T V Marathi.